मित्रांनो, मी Amol kolekar patil. बीडमध्ये संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर अजूनपर्यंत त्या मारेकऱ्याला बीड पोलीस पकडू शकलेले नाही आहेत. त्याचमध्ये आणखी एक घटना घडलेली, ती म्हणजे पाठीमागच्या सुनावणीच्या वेळेला Walmik Karadनी मी निर्दोष आहे, माझी निर्दोष मुक्तता करावी म्हणून असं कोर्टाला अर्ज केला होता आणि 17 जूनला या सगळ्या अर्जांवरती, म्हणजे 5-6 अर्ज अजून पेंडिंगला पडलेले, त्या सगळ्या अर्जांवरती 17 जूनला चर्चा होणार आहे. परंतु तोपर्यंत आता एकेकांची उत्तरं किंवा आक्षेप हे यायला सुरुवात झालेले, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं कृष्णा आंधळे, आज मला वाटते 8 तारीख आहे, उद्या 6 महिने पूर्ण होतील. 6 महिने म्हणजे 189वा दिवस आहे आज, उद्या 190 दिवस पूर्ण होतील. फार मोठी गोष्ट आहे. 180, 79वा दिवस, 180 दिवस उद्या पूर्ण होतील, है ना. तर उद्या अजूनपर्यंत हा कृष्णा आंधळे सापडलेला नाही. माझ्याकडे अत्यंत महत्त्वाची माहिती अशा प्रकारची आलेली की या कृष्णा आंधळेचा एक मामा मुंबईमध्ये पोलीस विभागामध्ये PSI पदावरती कार्यरत आहे आणि कदाचित या कृष्णा आंधळेला लपवण्यासाठी किंवा फरार होण्यासाठी या मामाची काहीतरी आयडिया आहे का किंवा सहकारी आहे का, हे शंका आहे. त्यामुळे या मामाकडे जर चौकशी केली तर कृष्णा आंधळे कुठे हे बरोबर माहिती निघेल. आता या मामाची कधी चौकशी होणार आहे का नाही होणार आहे का ते का, मला ना एक पहिली गोष्ट संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये ही गोष्ट पूर्णपणे क्लिअर दिसत होती की यामध्ये पोलिसांवरती भरपूर प्रश्न उभं राहण्यासारख्या पोलिसांच्या घटना झालेल्या आहेत आणि अजूनपर्यंत त्या घटनांवरती कुणीही मार्ग म्हणजे स्वच्छता करायचा प्रयत्न केला नाही. अजूनपर्यंत त्या Walmik Karadला मदत करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीची त्या ठिकाणी चौकशी झाली नाही. तुम्हाला सांगतो, कैलास फड आणि त्यांचा मुलगा जो होता ते पाठीमागच्या प्रकरणामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये ते मारामारी किंवा धक्काबुक्की करायचा जो प्रकरण घडलं होतं, त्या कैलास फडच्या मुलांनी, मला त्याचं नाव नाही आठवत, पण त्या मुलांनी काल एक फोटो टाकला सोशल मीडियावर. त्यांनी सांगितलं की म्हणजे एक फॉर्च्युनर घेतली 60 लाखाची आणि त्या 60 लाखाची फॉर्च्युनर घेतली त्या गाडी. आता मला एक गोष्ट कळत नाही की ह्या लोकांकडे इतका पैसा येतोय कुठून. पाठीमागच्या वेळेला कैलास फडला अटक केलेली पोलिसांनी, ते पिस्तूल दाखवलं म्हणून, तो सुटला कधी, परत नवीन फॉर्च्युनर आली कुठून, त्यांना कोण कोण आर्थिक मदत करते, त्यांचे व्यवसाय काय आर्थिक, ह्या सगळ्या प्रकरणांच्या अजून भरपूर प्रश्नांची उत्तरं हे मिळणं बाकी आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो जी काय Walmik Karadच्या संदर्भातली, ती अशी आहे की Walmik Karadने अर्ज केलेला कोर्टामध्ये की मी या सगळ्या प्रकरणामध्ये निर्दोष आहे आणि माझी मकोकामधून सुटका करावी, कारण जामीन मिळण्यासाठी मकोकातनं सुटका होणं फार गरजेचं आहे, कारण मकोकामध्ये असल्यामुळे जामीन होत नाही त्याचा. आणि म्हणून त्यांनी सांगितले की मकोकामध्ये मी निर्दोष नाही आहे, माझी सुटका करावी. आणि याच गोष्टीला विरोध स्वतः avada companyनं आता लेखी स्वरूपामध्ये विरोध दर्शवलेला आहे की वाल्मिकला निर्दोष मुक्तता वाल्मिकची करू नका. आणि याच गोष्टीचं समर्थन dhananjay deshmukh यांनी देखील प्रसारमाध्यमाशी बोलताना केलं. एवढंच नाही तर त्यांनी हे सांगितलं की कुठलाही व्यक्ती Walmik karadला निर्दोष मुक्तता मिळावी किंवा निर्दोष मुक्तता मुक्त व्हावं असं कुठलाही या राज्यातला व्यक्ती नाही, या समर्थनाचा व्यक्ती नाही. खरी गोष्ट आहे, कारण ज्या प्रकारचे Walmik karadवरती आरोप झालेले, पुरावे सापडलेले आहेत, तोपर्यंत आत्ता तरी हे गोष्ट प्रूव्ह होत नाही आहे की Walmik karad निर्दोष आहे किंवा नाही निर्दोष, त्याची चौकशी होणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं त्याच्या त्या नोटीसला विरोध करणं हे avada companyनं हिंमत दाखवले, धाडस दाखवले. आता कृष्णा आंधळे का नाही सापडत याच्यावरती सध्या कुणीही चर्चा करायला तयार नाही, ती का चर्चा करायला तयार नाही आणि खरंच कृष्णा आंधळे हा जिवंत आहे का, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.